माझं नाव माझं नाव राम निवृत्ती दळवे. माझा मुलगा शेंगडच्या बाजूला गुरं राखत असताना स्वतःच्या शेतात, म्हणजे शेंगडच आपलं शेत आहे, त्या शेतात गुरं राखत असताना अक्षय भागवत लोंढे त्यांनी येऊन गच्ची धरून दहावाचा फाशी देऊन मारला प्रयत्न केला. काठीने मारलेत, छातीत काठे घातलेत, दगड घातलेत आणि उचलून आपडलेत. अक्षय भागवत लोंढे.
कशामुळं मार?
की माझा इथं बाप इथं वॉचमॅन आहे, तू इथं तू इथं गुरं का आणला म्हणून त्यासाठी मारलेलं आहे.
जमीन कुणाची?
जमीन निवृत्तीच्या बांध बांधळ्यावर निघली होती.
त्यात केस चालू आहे.
त्यात केस चालू आहे, केसचं वांदं चालू आहे. माझा बाप बाप इथं वॉचमॅन आहे, तू तू इथं तू इथं मसाला का आणला म्हणून त्यांनी मारहाण केलेली आहे.
मधुकर मोठ्याने सांगितलं.
कधी झालं हे?
हे काल दुपारी दहा दहा तारखेला दुपारी बारा वाजता पोलिसाला तक्रार तक्रार केली होती, पण त्यांनी ती पेपर देऊन ह्याला शिवला पाठवलेत.
कालची तारीख.
पोलीस आलते का मग?
आले होते, त्यांनी येऊन चौकशी करून गेलेत.
काय म्हणले?
काय म्हणलं ते त- आम्हाला तिकडे चौकली म्हणून सांगितले.
जयश्री पुंडलिक सुरवसे. मी माझ्या वडिलाच्या केसाबद्दल तक्रार घातलेली आहे विकलेल्या शेताबद्दल की आमची सही शिक्का काही नाही आहे, आमचा हक पाहिजे म्हणून आम्ही मधुकर मोठ्यावर आणि वडिलावर आम्ही कारवाई केलेली आहे. त्या वडिला शेतात विकल्यामुळं माझा नातू आणि माझा भाचा त्या शेतामध्ये म्हशी राखायला गेले होते आणि माझा भाऊ बी नाही, भावचं भावजं बी नव्हती, कामाला गेले होते. आणि दो दी एक ते दीड वाजता माझा नातू भाचा म्हशी राखत असताना अक्षय लो भागवत लोंढे त्याने माझ्या ना भाच्याला रशी नडाला लावून मारहाण करायची धमकी देऊन क ढोणावर काट्या घालून छातीत काठीन ठोकेले आणि त्याला पाय तोडून धमकी दिले की तुला आणि तुझ्या आत्याला आणि तुझ्या त्या आत्याच्या नाताला तिघाला मी तुमच्या गुडघ्यावर चालायला लावतो. माझी चार एकर जमीन गेली तरी हरकत नाही आहे, पर तुमचा पिछा सोडत नाही. मधुकर मोठ्याने मला आव्हान दिले की ही वॉचमॅन तुम्ही काम कर आणि यांना कारवाई केल्यामुळे यांना सोडू नको आणि मी मागटलं बघून घेतो म्हणून त्यांनी मधुकर मोठ्याने सांगितले. म्हणून त्याचा मुलगा असं म्हणतो की माझा बाप वॉचमॅन करतोय आणि आम्हाला मधुकर मोठ्याची संमती आहे, तरी तुम्ही माझ्या इथं रानात गुरं येऊ नका आणि चारू नका म्हणून माझ्या भाच्याला गळफास घालताना ढोंगणा काठी घालताना विनायक वाकडे यांनी जाऊन सोडवले. तो असं का सोडवलं म्हणून माझ्या सुनाचा हात धरून ओढलाय आणि शिट्टी मारतो, तो धोंडो मारतोय म्हणून तुला केस कारवाई करून तुला मी जेलमध्ये घालतो अशी धमकी दिली. धमकी दिल्यानंतर त्यांनी मामाला फोन करून बोलवून घेतले की तुझ्या मुलाला असं मारहाण केलं आहे, बघ काय करतो म्हणून त्यांनी सोडवलं आहे आणि ते मामाला बोलवून कारवाई करायला पाठवून दिले. कारवाई केलं, पोलीस चौकीवर आल्यानंतर ते पोलीस चौकीवर त्यांनी शिवीला मुलाला मारहाण झालेलं बघून शिवीला पाठवलं आहे. परत बघू घेतो आम्ही, तुम्ही याचं म्हणून आम्हाला माघारी पाठवलं.